नमस्कार, मी Dr.Dilkhush Tamboli. पाठीच्या मणक्याचे जे आजार आहेत ते टाळण्याचे काही मुद्दे आहेत, ते आज आपण त्याची चर्चा करणार आहे. पहिला मुद्दा, चालताना, बसताना, उभं राहिलेलं असताना आपली पाठ ही नेहमी ताट असली पाहिजे. खांदे आपले असे मागं आले पाहिजेत, असे खांदे पुढं नसले पाहिजेत. दुसरा मुद्दा, न चुकता योगासनं किंवा व्यायाम किंवा थोडेफार तरी शरीराला स्ट्रेचिंग करणारे जे हलके व्यायाम असतात ते हलके व्यायाम केले पाहिजेत. योग्य पचायला हलका असा आपण आहार घेतला पाहिजे, कारण आपण जो आहार घेतो, आपण जे खातो त्याच्यातूनच आपल्या शरीराचं पोषण होत राहतं. पुढचा मुद्दा म्हणजे योग्य झोप. आपली झोप नाही झाली तर शरीराची झीज ही वाढत जाते, त्याचप्रमाणे मणक्यांची झीज देखील वाढते. कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात करू नये. अतिप्रवास टाळणे, अति जास्त वजन उचलणे, अतिजागरण ह्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ त्यांचं सेवन करू नये. यांनी मणक्याची, चकतीची, हाडांची झीज होते आणि ही दुखणी वाढतात. धन्यवाद. नमस्कार.